कवितेचं शीर्षक आहे मला नको आहे. मला नको आहे तुझं अबीर बुक्क्याचं पंढरपूर, नको आहे जन्मोजन्मी पडणारा मुक्तीचा श्रीरंग चकवा. पंढरपूर कितीक दूर म्हणता म्हणता, फक्त बसव तुझ्या उदार हातांनी निदान एखाद्या जन्मात उजाड होणारी घरदारं. धावू दे दुडदुडत कोवळे पाय काळजात भरून वारं, खरी होऊ देत स्वप्न पानवठ्यावर नदीकाठी, तुळशीजवळ दिवा लावताना पोरींनी पाहिलेली. उजळू दे थोडा काकणांचा रंग, असू दे सुखाचा एखादा क्षण अपार शेंडलेल्या जगण्यासाठी. फिरू दे ऊन वारा सोसलेले हात तोंडावर केसांवर, काठी टेकत घराच्या काळोख्या कोपऱ्या कोपऱ्यांवर. म्हणू दे दूरवर डोळे लावून पिकल्या पानांना थकलेल्या आयुष्याचे खिन्न अभंग पडक्या ओसरी ओसरीवर. वाजू दे मृगाची पावलं आमच्या ओसाड भूमीवर, मिटू दे थोडीशी रखरख जन्मापासून तू सोबत दिलेली या मोल नसलेल्या जगण्याला. आणि येऊ दे रानावनाचा पावसा पाण्याचा टाके घालून पुन्हा पुन्हा शिवलेल्या जुन्या लुगड्याचा वास माझ्याही विरत चाललेल्या आयुष्याला. आणि येऊ दे रानावनाचा पावसा पाण्याचा टाके घालून पुन्हा पुन्हा शिवलेल्या जुन्या लुगड्याचा वास माझ्याही विरत चाललेल्या आयुष्याला. कवयित्री अनुराधा पाटील, सादरीकरण मोरेश्वर बागडे.